आकाशवाणी मुंबई, रश्मी पाटकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. प्रधानमंत्री मुद्रा योजनेच्या दशकपूर्तीनिमित्त प्रधानमंत्र्यांचा निवडक लाभार्थ्यांशी संवाद. नवीन वाळू धोरणाला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. भारतीय रिझर्व्ह बँकेला ग्लोबल फायनान्सचा नवोन्मेषी आर्थिक संस्था पुरस्कार जाहीर. आणि वर्धा इथं वाहन अपघातात एकाच कुटुंबातले चौघे जण ठार. होतकरू तरुणांमध्ये उद्योजकतेला प्रोत्साहन देण्यासाठी केंद्र सरकारनं सुरू केलेल्या प्रधानमंत्री मुद्रा योजनेला आज दहा वर्ष पूर्ण झाली. त्यानिमित्त प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज त्यांच्या निवासस्थानी योजनेच्या लाभार्थ्यांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी विविध लाभार्थ्यांनी उद्योजकतेचे अनुभव सांगितले. देशातल्या तरुणांना सक्षम, स्वावलंबी करणं आणि त्यांना आत्मविश्वास मिळवून देणं तसंच केवळ नोकरी शोधणाऱ्यांऐवजी रोजगार निर्माण करण्याची क्षमता निर्माण करणं हे योजनेचं उद्दिष्ट असल्याचं प्रधानमंत्र्यांनी सांगितलं. लाभार्थ्यांपैकी निम्मे अनुसूचित जाती, जमाती आणि ओबीसी प्रवर्गातले असून सत्तर टक्क्यांहून अधिक लाभार्थी महिला आहेत. मुद्रा योजनेअंतर्गत तामिळनाडूमध्ये सर्वाधिक कर्ज वाटप झालं असून त्याखालोखाल उत्तर प्रदेश आणि कर्नाटकचा क्रमांक लागतो, तर केंद्रशासित प्रदेशांमध्ये जम्मू काश्मीर आघाडीवर आहे. मुद्रा योजनेला आंतरराष्ट्रीय स्तरावरही मान्यता मिळाली असून आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनं भारताच्या सर्वसमावेशक उद्योजकतेला चालना देण्याच्या भूमिकेचं कौतुक केलं आहे. गेल्या दहा वर्षात या योजनेअंतर्गत बावन्न कोटीहून अधिक रकमेचं कर्ज मंजूर करण्यात आलं आहे. प्रधानमंत्री मुद्रा योजनेअंतर्गत सूक्ष्म आणि लघु उद्योगांना वीस लाख रुपयांपर्यंत विनातारण कर्ज दिलं जातं. महिला आणि बालविकास मंत्रालयाच्या पोषण पंधरवड्याच्या सातव्या आवृत्तीची सुरुवात आजपासून होत आहे. यावर्षीचा पोषण पंधरवडा चार विषयांवर आधारित आहे. नवजात अर्भकांच्या पहिल्या एक हजार दिवसांमधलं संगोपन, पोषण ट्रॅकर योजनेच्या लाभार्थ्यांविषयी माहिती देणं, कुपोषणावरच्या उपायांचं प्रभावी व्यवस्थापन आणि लहान वयातला लठ्ठपणा दूर करण्यासाठी निरोगी जीवनशैलीला प्रोत्साहन देणं या चार विषयांवर यंदाचा पोषण पंधरवडा साजरा होणार आहे. या उपक्रमाची सुरुवात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केली असून या उपक्रमाचं उद्दिष्ट गर्भवती महिला, स्तन्यदा माता, किशोरवयीन मुली आणि सहा वर्षांखालच्या मुलांच्या योग्य पोषणावर भर असा आहे. तामिळनाडू विधानसभेने दुसऱ्यांदा मंजूर केलेली दहा विधेयकं रोखून धरण्याची राज्यपाल आर एन रवी यांची कृती बेकायदेशीर आणि त्रुटीपूर्ण असून रद्द करण्यायोग्य असल्याचं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं आहे. या विधेयकांवर जर राष्ट्रपतींनी काही कारवाई केली असली तर ती देखील रद्दबातल समजण्यात यावी असं न्यायमूर्ती जे बी पारडीवाला आणि न्यायमूर्ती आर महादेवन यांच्या पीठानं म्हटलं आहे. या दहापैकी सर्वात जुनं विधेयक दोन हजार वीसमधलं आहे. राज्य विधानसभेने मंजूर केलेलं विधेयक स्वाक्षरीसाठी प्राप्त झाल्यावर राज्यपालांना फक्त एकदाच ते राष्ट्रपतींच्या अभिप्रायासाठी रोखता येतं. मात्र विधानसभेनं पुन्हा एकदा तेच विधेयक मंजूर करून पाठवल्यास रोखता येणार नाही. ते रोखण्याची राज्यपालांची कृती सदहेतूने प्रेरित नव्हती, असं न्यायालयानं म्हटलं आहे. संबंधित दहा विधेयकांवर राज्यपालांची स्वाक्षरी झाली आहे असं समजावं, असा निवाडा न्यायालयानं दिला आहे. राज्य मंत्रिमंडळानं आज नवीन वाळू धोरणाला मंजुरी दिली. या अंतर्गत घरांच्या बांधकामासाठी पाच ब्रास वाळू मोफत दिली जाईल, अशी माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. नव्या धोरणात डेपो पद्धत बंद करून उपविभागात दोन वर्षांसाठी लिलाव केले जाणार आहेत. खाडीपात्रात ही लिलावाची मुदत तीन वर्षांसाठी असेल. धरणांमधून वाळू उत्खनन करून त्यांची क्षमता वाढवण्यावरही आजच्या बैठकीत चर्चा झाल्याचं ते म्हणाले. मंत्रिमंडळाच्या पुढच्या बैठकीत कृत्रिम वाळू धोरण आणलं जाणार असून दगडापासून ही वाळू बनवण्याचं नियोजन आहे. यापुढे सर्व सरकारी बांधकामांसाठी हीच वाळू वापरण्याचा विचार असल्याचं ते म्हणाले. राज्यातल्या सिंधी स्थलांतरितांसाठी तीस वसाहतींना राज्य सरकारनं मंजुरी दिली आहे. इथल्या नागरिकांकडून घर खरेदी केलं तेव्हाचा रेडी रेकनर दर आणि पाच टक्के शुल्क, तर व्यावसायिक मालमत्तांसाठी दहा टक्के दरानं शुल्क आणि रेडी रेकनर आकारणार असल्याचं बावनकुळे यांनी सांगितलं. वेव्ज परिषदेच्या माध्यमातून देशात गुंतवणुकीसाठी जगभरातले गुंतवणूकदार भारतात येणार असल्याचं माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सांगितलं. नवी दिल्लीत ते वार्ताहरांशी बोलत होते. डिजिटल इंडियामुळे अनेक तंत्रज्ञान सुलभतेनं देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचलं आहे. त्यामुळे देशात मोठ्या प्रमाणात डिजिटल कंटेंटची निर्मिती होत असल्याचं ते म्हणाले. एक ते चार मे दरम्यान मुंबईत ही परिषद होणार आहे. अमेरिकेने आकारलेल्या कराचे तीव्र परिणाम काल भारतासह आशियाई शेअर बाजारांवर जाणवले. मात्र आज भारतीय शेअर बाजार कालच्या तुलनेने सावरला आहे. सेन्सेक्स आज दुपारपर्यंत दोन पूर्णांक तीन शतांश टक्क्यांनी वधारला असून निफ्टी दोन पूर्णांक चौदा शतांश टक्क्यांनी वधारला आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनलवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. भारतीय रिझर्व्ह बँकेची निवड ग्लोबल फायनान्स या अर्थविषयक मासिकाने जागतिक पातळीवर सर्वात नवोन्मेषी आर्थिक संस्था म्हणून केली आहे. आर्थिक क्षेत्रात सातत्यानं नाविन्यपूर्ण काम करणाऱ्या संस्थांना हा पुरस्कार दिला जातो. कर्जाची प्रक्रिया सुलभ करणाऱ्या रिझर्व्ह बँकेच्या युनिफाईड लेंडिंग इंटरफेसमुळे हा पुरस्कार मिळाल्याची तसंच हा पुरस्कार मिळवणारी आरबीआय ही पहिलीच मध्यवर्ती बँक असल्याची माहिती रिझर्व्ह बँकेनं समाजमाध्यमावरच्या पोस्टमध्ये दिली आहे. कॉमेडियन कुणाल कामरा याच्या याचिकेवर मुंबई उच्च न्यायालयाने आज राज्य सरकार आणि आमदार मुरजी पटेल यांना उत्तर द्यायला सांगितलं. तसंच कुणाल कामराला सोळा एप्रिलपर्यंत अटकेपासून संरक्षण दिलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर आक्षेपार्ह टिप्पणी केल्याप्रकरणी आपल्यावर दाखल झालेला गुन्हा रद्द करण्याची मागणी कामरा यानं याचिकेद्वारे केली होती. परभणी इथले आंबेडकरी कार्यकर्ते सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कोठडीतल्या मृत्यूप्रकरणी न्यायालयीन चौकशी करावी अशी मागणी याचिकाकर्ते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी आज औरंगाबाद उच्च न्यायालयात केली. या प्रकरणी एसआयटी नेमावी, ती न्यायालयाच्या देखरेखीखाली असावी अशी मागणीही आंबेडकर यांनी केली आहे. सीआयडीलाही या प्रकरणात समाविष्ट करण्याचा विचार असल्याचं त्यांनी सांगितलं. या प्रकरणाची पुढची सुनावणी एकोणतीस एप्रिल रोजी होणार आहे.
दोन हजार आठमध्ये मुंबईवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यातला आरोपी तहव्वूर राणाच्या प्रत्यार्पणाचा मार्ग मोकळा झाला आहे. प्रत्यार्पणाला स्थगिती देण्याची मागणी करणारा त्याचा अर्ज अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयानं फेटाळला आहे. तहव्वूर राणा पाकिस्तानी वंशाचा कॅनेडियन नागरिक असून सध्या तो लॉस एंजलिसमध्ये डिटेन्शन सेंटरमध्ये आहे. भारत आणि अमेरिका यांच्यात एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये झालेल्या प्रत्यार्पण करारानुसार त्याला भारताच्या ताब्यात दिलं जाणार आहे. आयपीएल क्रिकेट स्पर्धेत आज कोलकाता नाईट रायडर्स आणि लखनौ सुपर जायंट्स यांची लढत होणार आहे. कोलकात्याच्या इडन गार्डन्स मैदानावर दुपारी साडेतीन वाजता सामन्याला सुरुवात होईल. तत्पूर्वी नाणेफेक जिंकून कोलकाता नाईट रायडर्सनं प्रथम क्षेत्ररक्षण करायचा निर्णय घेतला आहे. स्पर्धेतला आजचा दुसरा सामना संध्याकाळी साडेसात वाजता चेन्नई सुपर किंग्ज आणि पंजाब किंग्ज यांच्यात होणार आहे. सलग तीनही सामने गमावलेल्या चेन्नईसाठी हा सामना महत्त्वाचा आहे. वर्धा जिल्ह्यात तरोडा इथं झालेल्या अपघातात एकाच कुटुंबातल्या चार जणांचा मृत्यू झाला. मरण पावलेले पोलीस कर्मचारी आणि त्यांचं कुटुंब माणगाव इथून रामनवमी कार्यक्रमाहून परतत होतं. वाटेत आलेल्या जनावराला वाचवण्यासाठी गाडी वळवताना नियंत्रण सुटल्यानं ती दुभाजकाला धडकून हा अपघात झाला. मुंबई विमानतळावर सीमा शुल्क अधिकाऱ्यांनी दोन प्रवाशांकडून नऊ कोटी त्रेपन्न लाख रुपयांचा गांजा आणि अठ्ठावन्न लाख त्र्याऐंशी हजार रुपये किमतीचं सोनं जप्त केलं. या प्रकरणी एका प्रवाशाला अटक करण्यात आली आहे. एक प्रवासी बँकॉकहून इंडिगो एअरलाईन्सच्या विमानानं मुंबईला तर दुसरा इंडिगो एअरलाईन्सच्या विमानानं दुबईहून मुंबईला आला होता. वसईमध्ये वालिव इथे अकरा कोटी अठ्ठावन्न लाख रुपयांच्या अंमली पदार्थांसह एका नायजेरियन नागरिकाला अटक करण्यात आली आहे. या अंमली पदार्थांविषयीची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्या माहितीवरून वालिव इथल्या एका रहिवासी इमारतीवर पोलिसांनी छापे टाकले. ह्या छाप्यातून अकरा कोटी अठ्ठावन्न लाख रुपये किमतीचे अंमली पदार्थ जप्त करण्यात आले आहेत. या अंमली पदार्थांची पालघर इथे विक्री होणार होती अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. नाशिक पुणे महामार्गावर आंबेडकरवाडी इथं झालेल्या दोन भावांच्या हत्येच्या निषेधार्थ आंबेडकरवाडीतल्या नागरिकांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मूक मोर्चा काढला. या गुन्ह्यातल्या आरोपींना पोलीस वाचवत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. आंदोलकांनी खुनाचा तीव्र निषेध नोंदवून संबंधित पोलिसांना बडतर्फ करण्याची मागणी केली. हवामान. भारतीय हवामान विभागाने आज महाराष्ट्रात अनेक भागात कमाल तापमानात दोन ते तीन अंशांची वाढ होण्याचा अंदाज वर्तवला आहे. तसंच विदर्भात येत्या दोन ते तीन दिवसात उष्णतेची लाट येण्याची शक्यताही हवामान विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. प्रधानमंत्री मुद्रा योजनेच्या दशकपूर्तीनिमित्त प्रधानमंत्र्यांचा निवडक लाभार्थ्यांशी संवाद. नवीन वाळू धोरणाला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. भारतीय रिझर्व्ह बँकेला ग्लोबल फायनान्सचा नवोन्मेषी आर्थिक संस्था पुरस्कार जाहीर. आणि वर्धा इथं वाहन अपघातात एकाच कुटुंबातले चौघेजण ठार. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आकाशवाणी मुंबईच्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.